रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा हे ब्रीदवाक्य घेऊन खरं तर कराडमधील एक डॉक्टर अत्यंत चांगली सेवा करतो आहे. फक्त कराडमध्येच नाही तर जम्मू काश्मीर या ठिकाणी जाऊन पूंछ आणि राजौरी या जिल्ह्यामध्ये जाऊन प्रत्यक्षात या ठिकाणी लोकांना सेवा देण्याचं काम करत आहेत. हे आहेत Dr.Rahul Phase. Dr.Rahul Phase हे सर्वांना परिचित आहेत. खरं तर नेत्ररोग तज्ज्ञ म्हणून ते गेले अनेक वर्ष कराडमध्ये काम करत आहेत. मात्र डॉक्टर राहुल फासे यांनी गेल्या 3 वर्षापासून, म्हणजे हे सलग तिसरा कॅम्प त्यांचा आहे की ते पूंछ आणि राजौरी यासारख्या भारत पाकिस्तान या सीमेवर असलेल्या या गावामध्ये नेत्र चिकित्सा याचबरोबर नेत्र ऑपरेशनचं मोठ्या प्रमाणात ते काम करत आहेत. खरं तर रोटरीचे अध्यक्ष असलेले डॉक्टर राहुल फासे, याचबरोबर कराड अर्बन बँकेचे संचालक असलेले डॉक्टर राहुल फासे नेत्ररोगतज्ञ म्हणून अत्यंत चांगलं इथं काम करतायत. मात्र खऱ्या अर्थानं सेवाभावी वृत्ती ही स्वीकारून ते दरवर्षी काश्मीरला जातात. आपण काश्मीरला जातो ते म्हणजे बर्फात खेळण्यासाठी, बर्फात फिरण्यासाठी, मौजमजा करण्यासाठी. मात्र डॉक्टर राहुल फासे हे गेली सलग 3 वर्षे हे काश्मीरमध्ये जाऊन प्रत्यक्ष रुग्णसेवा करतायत. खरं तर भारत पाकिस्तान सीमेवर असलेला हा प्रदेश, हे राज्य आणि त्यातल्या त्यात आणखी राजौरी आणि पूंछ यासारख्या संवेदनशील भागामध्ये की जिथं आतंकवाद्यांचा मोठ्या प्रमाणात धोका नेहमीच असतो, अशा भागामध्ये एखाद्या गावामध्ये झोपडीमध्ये राहून हे डॉक्टरांची सर्व टीम या ठिकाणी सेवा करते. खरं तर डॉक्टर राहुल फासे यांची मी अनेक वेळा मुलाखत घेतली आणि या मुलाखतीदरम्यान त्यांनी जे अनुभव सांगितले मागच्या वेळचे सुद्धा आणि नुकतेच त्यांनी आता फेब्रुवारी म्हणजे 26 फेब्रुवारी ते 3 मार्चपर्यंत ते तिथंच त्याच ठिकाणी होते, जम्मू काश्मीरच्या पूंछ आणि राजौरी भागामध्ये. आणि त्या भागातील लोकांनी "ए आप फरिश्ते आए हो" अशी जी दिलेली प्रतिक्रिया आहे ती खूप बोलकी प्रतिक्रिया आहे. खरं तर हा विशेष घेण्याचं कारणच ते आहे की डॉक्टर राहुल फासे यांच्याबद्दल जे काय तिथल्या लोकांनी म्हणजे ज्यांच्या ज्यांचे ऑपरेशन केले, ज्यांच्या ज्यांच्या ज्यांना दिसत नव्हतं, खरं तर अंध म्हणून म्हणजे अजिबात डोळ्यातून दिसत नव्हतं, अशा लोकांचं त्यांनी क्रिटिकल असलं तरीही ऑपरेशन केलं आणि ते सक्सेस केलं. त्या लोकांच्या काही प्रतिक्रिया ह्या खूप बोलक्या आहेत. त्या पहिल्या प्रतिक्रिया आपण पाहूयात.
नमस्ते डॉक्टर साहब, इनको 4 साल से कुछ नहीं दिख रहा था. एक दो बार चेक भी हमने करवाया तो डॉक्टर साहब ने बोला कि इनका जो ऑपरेशन है, नहीं ऑपरेट हो सकता। और जब हमें पता चला कि यहाँ पे कैंप आने वाला है तो हम इनको लेके आए और चेक करवाया, तो कहने लगे कि आँख जो है वो बन जाएगा। तो डॉक्टर साहब, आज आपकी वजह से हमें बहुत खुशी महसूस हो रही है कि इनको दोबारा से लाइट आ गई है, इनकी नई ज़िंदगी अच्छी तरीके से गुजरेगी अब जो ज़िंदगी होगी इनकी। Thank you doctor साहब, thank you rotary वालों का, आपका बहुत बहुत शुक्रिया।
ये जो पेशेंट दिख रहे हैं, हाँ, ये अभी रोटरी के कैंप में कल इनका ऑपरेशन हो चुका है।
पेशंट
अशा पद्धतीनं Dr.Rahul Phase यांनी हे केलेलं काम नक्कीच प्रेरणादायी असं आहे. खरं तर आपण इतर मुलाखती वगैरे घेण्यापेक्षा आम्ही आमचं मत जे आहे ते आम्ही व्यक्त केलेलं आहे आणि अशा पद्धतीनं Dr.Rahul Phase यांचा आदर्शसुद्धा इतर डॉक्टरांनी जर घेतला तर खऱ्या अर्थानं रुग्णसेवा हीच ईश्वरसेवा ही जे ब्रीदवाक्य आहे ते प्रत्येक ठिकाणी हे रुजवलं जाईल आणि अशा या कराडच्या सुपुत्राला खरंच मानाचा मुजरा.